नमस्कार, Raje Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण डिंक मेथीचे लाडू बनवणार आहोत. ते मी पाववाटी मेथी घेतले. आता हे मिक्सरला बारीक करून घेऊया. मेथीची बारीक पावडर करून घेतले. पाव कप मेथीसाठी अर्धा कप तूप उतळून घेतलं. तळलेलं तूप आपण मेथीमध्ये मिक्स करून घेऊया. ते मिक्स करून घेऊया. दोन ते तीन दिवसासाठी आपण मेथी तुपामध्ये भिजत घालून ठेवणार आहोत. तर मी तीन दिवस मेथी भिजत घालून ठेवली होती. तर मी एक कप गव्हाचं पीठ घेतलं, एक कप मखाणे घेतलेत, दीड कप खजूर घेतला, त्यातल्या बिया काढून घेतल्यात आणि तीन कप सुकं खोबरं किसून घेतलं.
साठी लागणारे साहित्य घेतले, ते काय काय आहेत अजून यामध्ये?
त्यामध्ये अर्धा कप डिंक घेतले, एक कप खारीक पावडर, दोन चमचे खसखस, दोन चमचे सुंठ पावडर, अर्धा कप हळीव घेतले, अर्धा कप काजू बदाम घेतले, तूप आणि वेलची पावडर घेतली. त्या कढईमध्ये आपण हळीव भाजून घेऊया.
आता बघितलं तुम्ही सगळ्यांनी हळीव टाकलंय. अशा प्रकारे ह्या बाकीच्या गोष्टी पण आपण भाजून घेणार आहोत. एक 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 नाही आलं.
भाजलंय, तडतड आवाज आला. आता आपण काढून घेऊया.
आपण आता ह्याच्या जागी दुसरा काहीतरी टाकणार आहोत. काय घेणार आहोत दुसरं? आता आपण ह्यामध्ये खसखस घेणार आहोत. अशा प्रकारे आई आता भाजून घेईल ह्या गोष्टी.
आता इथं मी दोन चमचे इथं दोन चमचे तूप घेतले. त्यामध्ये आपण काजू आणि बदाम भाजून घेणार आहोत.
बघा डिंकांच्या लाडूंची मजा तुपामधून भाजून येतात.
काजू बदाम भाजले, आता आपण काढून घेऊया. आता आपण मकाने भाजून घेऊया.
आपण ह्याच तुपामध्ये आता मके मखाने भाजून झालेत आपले. आता हे काढून घेणार ना दुसरं काय.
हां हां चमचे तूप घेते. आपण डिंक तळून घेऊया. डिंक चांगला आपला भाजून झाला, आपण काढून घेऊया. आता आपण खोबरं भाजून घेऊया. खोबरं चांगलं भाजलं, आपण काढून घेऊया. इथं पाव चमचा तूप घेते. त्यामध्ये आपण खारीक पावडर भाजून घेऊया. खारीक पावडर भाजून घेतले, आता काढून घेऊया. इथे अर्धा चमचा तूप घेऊया. आता त्यामध्ये आपण खजूर तळून घेऊया.
भाजून झाले, थोडं तूप घेऊया. तर इथे गव्हाचं पीठ आपण भाजून घेऊया. तर गव्हाचं पीठ आपलं चांगलं खमंग भाजून घ्यायचे, हे काढून घेऊया.
आता हे सर्व आपण भाजून घेतलं आहे.
आता हे सर्व मिक्सरमधून बारीक करून घेऊया. आता आपण सर्व भाजून आणि वाटून घेतलेलं सामान आपण एकत्र करूया. सर्व एकजुटीने मिक्स करूया. तर त्यामध्ये आपण अर्धा चमचा वेलची पावडर टाकणार आहोत. आता हे सर्व साहित्य आपण मिक्स करून घेऊया. आता हे सर्व मिक्स करून झाले. वयस्कर लोकांना जर द्यायचं असेल ना तर आणखीन मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आणि मग लाडू बांधायचे. आपला लाडू बनवून तयार झाला. अशा प्रकारे आपण लाडू बनवून घेऊया. आपले डिंकाचे लाडू बनवून तयार आहेत.